बाजीराव महाल. गंगा आपल्या हातामध्ये थाळी उचलून बाहेरच्या बाजूला जात असतानाच विक्रमने अचानक तिला थांबवले. थांब! त्याचा आवाज ऐकून गंगेचे पाय एकदम थांबले. पुढच्या क्षणी विक्रम तिच्यासमोर येऊन उभा राहिला आणि म्हणाला, मी आता जेवण केले आहे. आता तू सुद्धा जाऊन आपल्या पायांवर मलम लावून घे. गंगा हसली आणि म्हणाली, जी राजे. असे बोलून ती लगेच तिथून निघून गेली आणि विक्रम तिच्याकडे बघत राहिला. काही वेळातच तो आपल्या पलंगावर येऊन झोपला आणि त्याने डोळे बंद केले. डोळे बंद करताच त्याच्या डोळ्यासमोर गंगेचा चेहरा फिरू लागला. तो लगेच जागेवरून उठून बसला आणि म्हणाला, ही मुलगी इथे कशासाठी आली आहे? मला आई हवी आहे, दासी नाही. मला आईचे प्रेम हवे आहे. जसे वर्षा आई अभिराजवर प्रेम करते तशी मला माझी आई हवी, जी माझ्यावर प्रेम करेल. पण बाबांनी तर मला दासी आणून दिली. नको आहे मला ही दासी. असे बोलून त्याने रागाने तोंड वाकडे केले आणि मग परत पलंगावर झोपला. काही वेळाने त्याला झोप लागली. दुसरीकडे गंगा बाहेर आली आणि तिने आधी स्वयंपाकघरात भांडी ठेवली आणि मग स्वतःसाठी एका थाळीत जेवण घेतले. महालातील लोकांसाठी नेहमी चविष्ट जेवण बनत असे आणि तेच उरलेले जेवण दासी खात असत. पण गंगेने आपल्या थाळीत फक्त डाळ भात घेतला आणि ते घेऊन जमिनीवर बसली. एक दासी तिथे आली आणि म्हणाली, हे काय खात आहेस तू? एवढं सगळं बनवलं आहे तरी तू हे डाळ भात खात आहेस? काहीतरी चांगलं खा ना. गंगा हसली आणि म्हणाली, नाही, माझ्यासाठी हेच खूप आहे. असे बोलून तिने आपले जेवण संपवले आणि मग जागेवरून उठून भांडी धुण्याच्या ठिकाणी आली आणि आपली प्लेट व चमचा धुवून बाजूला ठेवला. आता ती बाहेर अंगणाच्या बाजूला आली आणि इकडे तिकडे पाहू लागली. समोर तिला एक नळ दिसला. ती त्या नळाजवळ आली आणि आधी तिने पाणी प्यायले आणि मग आपले पाय धुवू लागली. तिच्या पायावर जखमा झाल्या होत्या, ज्यावर सुकलेले रक्त जमा झाले होते. तिने नीट आपले पाय साफ केले आणि मग एक खोल श्वास घेऊन म्हणाली, मला माहीत नाही मल्लम कुठे मिळेल. तसेही आता माझा पाय दुखत नाहीये, म्हणून मला मल्लमची गरज नाही. बस आता झोपायला जागा मिळायला हवी. असे बोलत ती निरागसपणे इकडे तिकडे पाहत होती. महालातील दिवे बंद होऊ लागले होते. रणजित राजांनी एका दासीला गंगेला तिच्या झोपण्याची जागा दाखवायला सांगितले होते, पण त्या दासीने जाणूनबुजून गंगेला ती जागा दाखवली नाही, जेणेकरून गंगा रात्रभर न झोपता घालवेल आणि मग सकाळी त्रासून स्वतःहून महालातून पळून जाईल. गंगा काही वेळ तशीच त्या नळाजवळ उभी राहिली आणि मग हसून म्हणाली, मी इथे राजांसाठी आले आहे ना, तर बस तोच माझा ठिकाणा आहे. असे म्हणून ती पुन्हा एकदा हसली आणि पुढच्या क्षणी विक्रमच्या खोलीकडे निघाली. ती खोलीत येताच तिची नजर विक्रमवर गेली, जो आरामात झोपला होता. ती त्याच्या पलंगाजवळ आली आणि पुढच्या क्षणी तिने आपल्या खांद्यावर ठेवलेला छोटा दुपट्टा खाली जमिनीवर अंथरला आणि त्यावर आरामात झोपून गेली. तिच्यासाठी ती जागा मखमली गादीसारखी होती.
जिथे तिला शांत झोप येणार होती. पण इथे गंगेला जमिनीवरही शांत झोप आली. तिथे मखमली गादीवर झोपलेल्या विक्रमला अस्वस्थ जाणवू लागली. तो आपल्या जागेवर उठून बसला आणि इकडे तिकडे पाहू लागला. तो स्वतःशीच म्हणाला, माहीत नाही मग इतकं बेचैन का होतंय? बाबांकडे जाऊ का? पण नाही, ते तर वर्षा आईसोबत असतील. पुन्हा एकदा झोपण्याचा प्रयत्न करतो. असे बोलून तो परत पलंगावर झोपला. त्याने आपल्या खोलीत नजर फिरवली, पण पलंगाच्या खालच्या बाजूला पाहायला विसरला. जर त्याने पाहिले असते तर कदाचित त्याला शांती मिळाली असती. कसाबसा साधारण एक तासानंतर विक्रम देखील झोपी गेला. आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी साधारण 7 वाजता विक्रमला जाग आली. तो जसा पलंगावरून उठायला लागला तशी त्याची नजर खाली जमिनीवर झोपलेल्या गंगेवर गेली. तिला पाहून तो काही क्षण फक्त तिच्याकडे पाहतच राहिला. आणि पुढच्या क्षणी त्याची नजर गंगेच्या पायाकडे गेली. गंगेच्या पायावर जखमा अजूनही स्पष्ट दिसत होत्या आणि हे स्पष्ट होत होते की तिने आपल्या पायावर मल्लम लावले नव्हते. तो काहीतरी विचार करत आपल्या जागेवरून उठला आणि खोलीत समोर आलेल्या कपाटाकडे गेला. त्याने तिथून एक मोठा बॉक्स काढला आणि मग तो घेऊन गंगेजवळ गेला. तो तिच्या पायाजवळ बसला आणि कापसावर औषध घेऊन गंगेच्या पायाच्या जखमा साफ करू लागला. पण ते औषध खूप तीव्र होते, ज्यामुळे गंगेला आपल्या पायात खूप जळजळ जाणवली. तिने लगेच डोळे उघडून विक्रमकडे आश्चर्याने पाहिले. पुढच्या क्षणी तिने त्याच्या हातातून कापूस घेतला आणि म्हणाली, हे तुम्ही काय करत आहात राजे? तुम्ही माझ्या पायांना हात लावू शकत नाही. मी दासी आहे तुमची आणि आईने सांगितले होते की माझी जागा तुमच्या पायात आहे. तुम्ही माझ्या पायांना स्पर्श करू शकत नाही. तिच्या बोलण्यावर विक्रम दुसरीकडे पाहू लागला. महालातील कोणताही माणूस दासींच्या पायांना काय, तिच्या हातांना स्पर्श करणेही योग्य समजत नाही, हे त्यालाही माहीत होते. तो खोल श्वास घेऊन म्हणाला, मी तर फक्त तुझ्या पायांवर ज्या जखमा आहेत त्यावर मल्लम. त्याचे बोलणे पूर्ण होण्याआधीच गंगा म्हणाली, तुम्हाला हे सगळं करण्याची गरज नाहीये राजे. मी स्वतःच करेन. काल रात्री मला मलमाचा डब्बा मिळाला नाही, म्हणून मला माहीत नव्हतं मी माझ्या जखमावर मल्लम कसं लावू. पण आज लावेल. असे बोलून ती आपल्या पायावर उभी राहिली. विक्रम देखील लगेच आपल्या जागेवरून उठला आणि तिच्याकडे पाहत म्हणाला, तू काल रात्री इथे का झोपलीस? गंगा हसली आणि म्हणाली, दुसरी जागा मिळाली नाही म्हणून इथेच येऊन झोपले. तसेही देवाच्या चरणामध्ये तर स्वर्गच मिळतो ना, बस तोच स्वर्ग मी देखील मिळवला. ठीक आहे, आता मी चालते. असे बोलून तिने तो कापूस हातात घेऊन आपले पाऊल बाहेरच्या दिशेने टाकले. विक्रम मात्र फक्त तिला पाहतच राहिला. तिचे बोलणे ऐकून तो आश्चर्यचकित होता. तो 11 वर्षाचा होता, पण अशा गोष्टी त्यालाही बोलता येत नव्हत्या, ज्या गोष्टी 6 वर्षाची गंगा बोलत होती. तो आश्चर्यचकित होता. आजपर्यंत त्याने जेवढी मुले पाहिली होती, जी महालात येत असत, त्याचे बाबांचे नातेवाईक, त्यांचे खास मित्र, सगळ्यांची मुले खोडकर असायची. पण गंगा, गंगा खूप वेगळी होती. काहीतरी विचार करत विक्रम फक्त हलकेसे हसला.
दुसरीकडे गंगा बाहेर येताच रणजित राजांची नजर तिच्यावर पडली. ते तिच्याजवळ आले आणि म्हणाले, कशी आहेस तू गंगा बाळा? गंगा हसून म्हणाली, मी चांगली आहे मोठे हुकूम. तुम्ही सांगा, तुम्ही ठीक आहात ना? असे बोलताना ती खूप प्रेमळ वाटत होती. रणजित राजे हसले आणि म्हणाले, मी ऐकले काल तू विक्रमला जेवण भरवले. तुझे खूप खूप आभार. गंगा हसून म्हणाली, यात आभार मानण्यासारखे काय आहे मोठे हुकूम? हे तर माझं कर्तव्य आहे. तुम्ही काळजी करू नका. आजपासून मी राजांची पूर्ण काळजी घेईन. आता मी चालते. असे बोलून ती पुढे निघून गेली आणि रणजित राजे हसून तिच्याकडे पाहू लागले. साधारण 1.5 तासानंतर विक्रम आपल्या खोलीतून बाहेर निघाला आणि थेट डायनिंग एरियाकडे आला. तिथे खूप मोठा डायनिंग टेबल लावलेला होता आणि त्यावर जेवण सजलेले होते. तो येऊन थेट मुख्य खुर्चीवर बसला आणि इकडे तिकडे पाहू लागला. त्याला मुख्य खुर्चीवर बसलेले पाहून तिथे उभी असलेली मीना, जी कालपासूनच गंगेबद्दल वेगळीच जळण अनुभवत होती, ती चकित झाली. आजपर्यंत विक्रम कधीही स्वतःहून डायनिंग टेबलवर येऊन बसला नव्हता. तो तर कोणी जेवण भरवेल तरी खात नव्हता आणि आज असे वाटत होते जणू त्याला खरोखरच भूक लागली आहे. मीना लगेच पुढे आली आणि म्हणाली, हुकूम, मी तुम्हाला जेवण वाढू का? पुढच्या क्षणी विक्रम म्हणाला, नाही नाही. ते मी. असे बोलून तो गप्प झाला. रणजित राजे तिथे आले आणि विक्रमकडे पाहून हसून म्हणाले, तुला इथे पाहून आनंद झाला विक्रम. विक्रमने त्यांच्याकडे पाहिलेही नाही आणि तो तिथून जाऊ लागला. तेव्हा मागून गंगेचा आवाज आला, कुठे जात आहात राजे? मी तर तुमच्यासाठी जेवण घेऊन आले होते. असे बोलत ती येऊन विक्रमच्या समोर उभी राहिली. आतापर्यंत विक्रमचा चेहरा एकदम भावहीन होता, पण आता त्याच्या चेहऱ्यावर हलकेसे हसू पसरले आणि तो परत आपल्या जागेवर बसला. रणजित राजांच्या चेहऱ्यावरही हलकेसे हसू पसरले. ते विक्रमकडे पाहत म्हणाले, मला तुला विचारायचे होते विक्रम की तू पुन्हा शाळेत जायला सुरुवात करशील का? माझा अर्थ आहे, जर तुला हवे असेल तर आम्ही महालातच तुझ्यासाठी शिक्षण. त्यांचे बोलणे पूर्ण होण्याआधीच विक्रम गंगेकडे पाहत म्हणाला, मी शाळेत जाईन बाबा, तुम्ही शाळेत बोलून घ्या. असे बोलून तो जेवण करू लागला आणि गंगा हसून त्याच्याकडे पाहू लागली. गंगेला ही गोष्ट माहीत होती की विक्रमने काही वेळापूर्वीच शाळा सोडली होती. ज्याचे कारण कदाचित त्याचा एकटेपणाच होता. पण तो एकटेपणा आता कदाचित आयुष्यभरासाठी दूर होणार होता की नशिबाचे काही वेगळेच इरादे होते. जिथे गंगा आणि विक्रमच्या चेहऱ्यावर हसू होते, तिथे दुसरीकडे मीना रागाने गंगेकडे पाहत होती. पुढच्याच क्षणी ती तोंड वाकडं करून तिथून निघून गेली. संध्याकाळची वेळ, साधारण 7 वाजता. वर्षाजी महालाच्या हॉलमध्ये मध्यभागी उभ्या होत्या आणि राजाने आपल्यासमोर उभ्या असलेल्या दासीकडे पाहत होत्या. त्या रागाने दात खात म्हणाल्या, कोणाची एवढी हिंमत झाली की त्याने माझ्या खोलीत येऊन चोरी करण्याचा प्रयत्न केला. माझा एक सुंदर हार, जो महागड्या हिऱ्यांचा बनलेला होता, तो मला मिळत नाहीये. ज्याने कोणी हे वाईट कृत्य केले आहे तो स्वतःहून माझ्यासमोर यावा, नाहीतर मी त्याला सोडणार नाही. वर्षाजींचे बोलणे ऐकून समोर उभ्या असलेल्या सर्व दासी भीतीने थरथरल्या. पण एकाच्या चेहऱ्यावर कुटील हास्य होते आणि ती दुसरी कोणी नसून मीना होती, जिची नजर समोर झोपाळ्यावर आरामात झोपलेल्या अभिराजकडे पाहणाऱ्या गंगेवर होती. ती लगेच म्हणाली, माफ करा राणीसाहेब, पण आम्ही सगळ्या दासी तर महालात वर्षापासून आहोत. आजपर्यंत आमच्या उपस्थितीत कधीच चोरी झाली नाही. पण एक दासी आहे जी नुकतीच आली आहे आणि येताच चोरीही झाली. आता तुम्ही स्वतःच समजू शकता की ती चोरी कोणी केली असेल. असे बोलताना तिची नजर गंगेवर होती आणि गंगेने जसे हे ऐकले तशी ती चकित झाली. तिच्यावर चोरीचा आरोप लावला जात होता. ती 6 वर्षाची निष्पाप, जिला हिरे दागिने काय असतात हेही माहीत नव्हते, तिच्यावर हिऱ्यांच्या हाराच्या चोरीचा आरोप लागला होता. वर्षाजींनी रागाने थरथरत तिच्याकडे पाहिले आणि पुढच्या क्षणी तिच्याजवळ येऊन तिला खांद्यावरून धरत म्हणाल्या, तू माझा हिऱ्याचा हार चोरलास? गंगेने काहीच म्हटले नाही, फक्त शांतपणे वर्षाजीकडे पाहत राहिली. वर्षाजी पुन्हा एकदा म्हणाल्या, सांग, मला उत्तर दे, तू माझा हिऱ्याचा हार चोरलास? गंगेने पुन्हा एकदा काहीही म्हटले नाही. वर्षाजी पुन्हा काही बोलणार होत्या, तेवढ्यात मीना म्हणाली, मला वाटतं ही अशी मानणार नाही महाराणी. पण चोर लोकांकडून त्यांची चोरी कशी कबूल करून घ्यायची हे तुम्हाला माहीत असेलच ना? असे बोलताना तिच्या चेहऱ्यावरचे भाव आता आणखीनच धोकादायक झाले होते. पुढच्या क्षणी वर्षाजी मागे सरकत म्हणाल्या, जा, जाऊन स्टोअर रूममधून हंटर घेऊन ये. ज्याची जीभ उघडत नाही त्याची जीभ कशी उघडायची हे मला खूप चांगले माहिती आहे. असे बोलताना त्यांची तीक्ष्ण नजर गंगेवर होती. गंगा एकटक त्यांच्याकडे पाहत होती. तिची पापणीही लवली नव्हती, ज्यामुळे वर्षाजींना तिच्यावर आणखीनच राग येत होता. सगळ्या दासी नेहमी तिच्यासमोर मान खाली करून राहत असत. पण गंगा पहिली होती जिच्याकडे वर्षाजी रागाने पाहत होत्या. तरी तिच्या चेहऱ्यावर भीतीचा जरासाही मागमूस नव्हता. काही वेळात मीना स्टोअर रूममधून चाबूक घेऊन आली आणि तोही मोठा. एक 6 वर्षाची मुलगी गुन्हेगार म्हणून समोर उभी होती आणि वर्षाजींनी आता तो हंटर आपल्या हातात घेतला आणि हातात फिरवत म्हणाल्या, मानून घे की तू ही चोरी केली आहेस. तू कदाचित मी तुझ्यावर दया करून तुला सोडून देईल, नाहीतर आज मी खरोखरच तुझा जीव घेईन. गंगा हलकेसे हसले आणि म्हणाली, मी चोरी केली नाही आणि तरीही जर तुम्हाला मला शिक्षा द्यायची असेल तर मला मान्य आहे. जर माझे सत्य खरोखरच सत्य असेल तर माझा देव स्वतःहून मला या शिक्षेतून वाचवेल. असे बोलताना तिच्या चेहऱ्यावर अत्यंत समाधानाचे भाव होते.
तो जड हंटर पाहून कोणाचाही जीव जाईल. पण गंगेला तर जणू काही फरक पडला नव्हता. तिथे वर्षाजी तिचे हे बोलणे ऐकून रागाने आणखीनच थरथरल्या होत्या. पुढच्या क्षणी त्यांनी तो हंटर जोराने फिरवला आणि थेट गंगेवर चालवला. गंगेच्या तोंडातून आ बाहेर पडली. वर्षाजींनी जसा गंगेवर हंटर चालवला तशी गंगेच्या तोंडातून वेदनेची किंकाळी बाहेर पडली. तिची चीक महालाच्या संपूर्ण हॉलमध्ये घुमली आणि मीनाच्या चेहऱ्यावर यावेळी समाधान पसरले होते. तिच्या डोळ्यात गंगासाठी स्पष्ट द्वेष दिसत होता. फक्त एकाच दिवसात तिने गंगेसाठी आपल्या मनात इतका द्वेष साठवला होता की आता फक्त 6 वर्षाच्या निष्पाप मुलीला हंटराने मार खाताना पाहून तिला शांती मिळत होती. वर्षाजींनी हंटर पुन्हा एकदा आपल्या हातात गोल फिरवला आणि गंगेकडे पाहत म्हणाल्या, अजूनही वेळ आहे तुझ्याकडे. तू कबूल कर की तूच माझा तो हिऱ्याचा हार चोरला आहेस. नाहीतर आज मी खरोखरच तुझी कातडी सोलून काढेल. त्याचे बोलणे ऐकून गंगा हुंदके देत म्हणाली, मी तुम्हाला सत्य सांगितले आहे राणीसाहेब. मी तुमचा हार चोरला नाही. मी चोर नाहीये. तिचे बोलणे ऐकताच वर्षाजींनी रागाने गर्जना करत तिच्यावर पुन्हा हंटर चालवला. पण यावेळी हंटर गंगेच्या पाठीवर नाही तर दुसऱ्याच्याच कोणाच्या तरी पाठीवर लागला. पण ज्याच्या पाठीवर तो हंटर लागला त्याने वेदनेने आऊच सुद्धा केले नाही. उलट त्याच्या रागाने भरलेल्या नजरा वर्षांजीवर उठल्या होत्या. तो दुसरा कोणी नसून विक्रम होता, जो आता रागाने लाल झाला होता. आजपर्यंत त्याने फक्त वर्षाजीकडे आशेच्या नजरेने पाहिले होते की कधी वर्षाजी अभिराजप्रमाणे त्याच्यावरही आपले प्रेम लुटावतील. पण आज तो वर्षाजींकडे रागाने पाहत होता. वर्षाजी दात खात म्हणाल्या, बाजूला हो इथून. आज मी या मुलीला सोडणार नाही. एकतर ही चोरी करते आणि वरून आपला गुन्हा कबूलही करत नाही. असे बोलून त्यांनी जसे विक्रमला मागे ढकलण्याचा प्रयत्न केला तसे विक्रम आता पूर्णपणे गंगेच्या पुढे उभा राहिला आणि म्हणाला, खबरदार जर तुम्ही आता एकदाही गंगेवर हा हंटर चालवला तर. त्याचे बोलणे ऐकून वर्षाजी रागाने म्हणाल्या, काय काय म्हणाला तू? तू मला धमकी देत आहेस? ती पण या मुलीसाठी? तुला माहीत नाही या मुलीने काय केले आहे. या मुलीने माझ्या हिऱ्याचा हार. त्याचे बोलणे पूर्ण होण्याआधीच विक्रम म्हणाला, मला जाणून घ्यायचे नाही की गंगेने काय केले आहे आणि काय नाही. माझ्यासाठी कोणाचे बोलणे महत्त्वाचे नाही. मला गंगेकडून जाणून घ्यायचे आहे की तिने काही केले आहे की नाही. असे बोलून त्याने आता गंगेकडे पाहिले. गंगेच्या डोळ्यात अश्रू भरलेले होते. विक्रम तिच्याकडे पाहत म्हणाला, सांग मला गंगा, तू चोरी केली आहेस? असे बोलताना त्याचा आवाज खूप कडक होता. गंगेने नकारार्थी मान हलवले आणि म्हणाली, अजिबात नाही राजे, देवाची शपथ. असे बोलून तिने आपल्या मानेवर चिमटा काढला. तेव्हा विक्रमसाठी आता दुसरा कोणताही प्रश्न उरला नव्हता. तेव्हा मीना पुढे आली आणि विक्रमकडे पाहत म्हणाले, पण हुकूम, कोणताही चोर ही गोष्ट का मान्य करेल की त्याने चोरी केली? तिचे बोलणे पूर्ण होण्याआधीच विक्रमने आपला हात दाखवून तिला थांबवले आणि म्हणाला, मी तुम्हाला काही विचारले आहे का? नाही ना? मग तुम्ही शांत राहा. जेव्हा तुम्हाला काही विचारले जाईल तेव्हा तुम्ही आपली टिप्पणी देऊ शकता. असे बोलून तो आता परत वर्षाजीकडे पाहू लागला. वर्षाजी रागाने म्हणाल्या, तू या मुलीसाठी आम्हाला रोखून बघत आहेस? या मुलीसाठी आमच्याशी तोंड चालवत आहेस? जेव्हा आम्ही सांगितले की ही मुलगी चोर आहे तर म्हणजे चोर. विक्रम वर्षाजींचे बोलणे पूर्ण होण्याआधीच म्हणाला. कोणी सांगितल्याने काही होत नाही. हा बाजीराव महाल आहे. जर इथे चोरी झाली असेल तर जोपर्यंत ती चोरी सिद्ध होत नाही तोपर्यंत कोणालाही शिक्षा करण्याचा अधिकार कोणाकडेही नाही. जर गंगेने चोरी केली असेल तर ही गोष्ट तुम्ही सिद्ध करून दाखवा. त्यानंतर शिक्षा करण्याचा अधिकार फक्त आणि फक्त बाबांचा, रणजित राजेंचा आहे आणि कोणाचा नाही. असे बोलून त्याने गंगेचा हात पकडला आणि तिला आपल्यासोबत आपल्या खोलीकडे घेऊन गेला. गंगा शांतपणे त्याच्यासोबत चालत राहिली. तिचे रडणे अजूनही चालू होते. ती खूप हुंदके देऊन रडत होती. वर्षाजी आपल्या जागेवर उभ्या रागाने थरथरत होत्या. मीना तिच्या जवळ आली आणि वर्षाजीकडे खोल नजरेने पाहत म्हणाली, पाहत आहात ना राणी साहेबा, कशा प्रकारे एका 6 वर्षाच्या मुलीने या महालाची उलथपालथ केली. आजपर्यंत आम्ही कधीच हुकुमांना तुमच्यासमोर तोंड चालवताना पाहिले नव्हते. पण आज हुकूम त्या मुलीसाठी तुमच्यासोबत उद्धटपणे बोलले. आता माहीत नाही पुढे या महालात आणखीन काय काय होईल. ही मुलगी तर खूप अपशकुनी निघाली. असे बोलून मीना मागे हटले आणि वर्षाजींच्या कानात फक्त तिचे बोलणे घुमत राहिले. दुसरीकडे विक्रम गंगेला आपल्या खोलीत घेऊन आला. तेव्हा गंगा त्याच्याकडे पाहत म्हणाली, मी खरं बोलत आहे राजे. मी कोणतीही चोरी केली नाही. तुम्ही माझ्यावर विश्वास. तिचे बोलणे पूर्ण होण्याआधीच विक्रम म्हणाला, बस, काहीही बोलण्याची गरज नाहीये तुला. मला काही ऐकायचे नाही. जर तू चोरी केली असेल तर तू चोरी सिद्ध होईल आणि जर सिद्ध नाही झाली तर समोरच्याला त्याचे उत्तर मिळेल. गंगेने काही म्हटले नाही, फक्त आपली नजर खाली केली. पुढच्या क्षणी विक्रम तिच्याजवळ आला आणि म्हणाला, तुला दुखापत झाली असेल ना? गंगा शांत राहिली. ती काहीच बोलली नाही. तिला दुखापत झाली होती खरी. तो हंटर खूप जाड होता. त्याने खरोखरच एका फटक्यात गंगेची पाठ पूर्ण लाल केली होती. तिला वेदनाही जाणवत होत्या, पण ती काही बोलू शकत नव्हती. विक्रमने तिच्या खांद्यावर आपला हात ठेवला आणि म्हणाला, तू तू आपला चेहरा फिरवून दुसऱ्या बाजूला उभी हो. मी तुला मलम लावून देईल. गंगा लगेच म्हणाली, राहू द्या राजे, मी स्वतःहून मलम लावून घेईल. विक्रम रागाने म्हणाला, मी तुझ्याशी शांतपणे बोलत आहे तर तू माझे ऐकत नाहीस. मला वाटते आता मला हुकुमप्रमाणेच हुकूम करावा लागेल. असे बोलून तो मागे हटला आणि गंगेकडे पाहत म्हणाला, आपला चेहरा दुसऱ्या बाजूला कर आणि जोपर्यंत मी तुला समोरून बघायला सांगत नाही तोपर्यंत तुझा चेहरा वळू नये. त्याचे बोलणे ऐकून गंगेने आपला चेहरा खाली केला आणि हलकेसे हसून म्हणाले, जसे तुम्ही म्हणाल राजे. असे बोलून ती लगेच दुसऱ्या बाजूला फिरली आणि पुढच्या क्षणी तिने आपला चेहराही खाली झुकवला. विक्रमने बाजूला ठेवलेले औषध घेतले आणि ते घेऊन गंगेच्या मागे येऊन उभा राहिला. त्याने गंगेचे कपडे हलकेसे वर केले आणि मग त्यावर तो लेप लावू लागला. तिच्या कमरेवरचे ते लाल निशाण पाहून त्याचे डोळे गडद लाल झाले. गंगा एकदम हुंदके देऊ लागली. तो लेप खूप थंड होता, ज्यामुळे जसा गंगेला तो लेप लागला तिला खूप जळजळ जाणवली. तिच्या डोळ्यातून अश्रू पुन्हा एकदा वाहू लागले. विक्रम यावेळी खूपच अजीबशी भावना अनुभवत होता. पण त्याने गंगेला मल्लम लावणे थांबवले नाही. आणि मग काही वेळाने त्याने गंगेचे कपडे नीट केले आणि म्हणाला, आता तू माझ्याकडे पाहू शकतेस. गंगेने त्याची आज्ञा मानत त्याच्याकडे पाहिले. विक्रम मागे सरकत म्हणाला, जा, जाऊन आपल्यासाठी गरम दूध बनवून घे. तुला त्याने आराम मिळेल. गंगेने होकारार्थी मान हलवली आणि म्हणाली, जसे तुम्ही म्हणाल. पण आधी मी माझं कर्तव्य पूर्ण करते. विक्रमने आश्चर्याने तिच्याकडे पाहिले. गंगा लगेच म्हणाली, जर त्या हंटरने माझ्या पाठीवर जखम झाली असेल राजे, तर जखम तुमच्या पाठीवरही झाली असेल. असेल ना? तुम्ही तर मला मल्लम लावून दिले, पण मी तर अजून तुम्हाला मल्लम लावलीच नाही. तिच्या बोलण्यावर विक्रम चपापला. गंगेने आता फक्त त्याला गंभीर नजरेने पाहिले. तेव्हा विक्रमने पुढच्या क्षणी आपला कुर्ता काढला आणि आपला चेहरा फिरवून गंगेसमोर उभा राहिला. गंगेने लगेच एक लहान खुर्ची उचलली आणि आपल्या हातात मल्लम घेऊन विक्रमच्या पाठीवर लावण्याला सुरुवात केली. विक्रम हसला आणि म्हणाला, मला गुदगुल्या होत आहेत. गंगा हसली आणि आणखी खोड्या करत विक्रमच्या पाठीवर मल्लम लावू लागली. आता विक्रम आपले पाठ हलवत होता तेव्हा गंगेला हसू आवरत नव्हते आणि तिला हसताना पाहून विक्रम जाणूनबुजून आपली पाठ हलवू लागला. गंगेचे हसणे सतत वाढतच होते. काही क्षणानंतर ती चौकीवरून खाली उतरली आणि हसून म्हणाली, मी तुम्हाला मल्लम लावून दिले होते आणि जो दूध ग्लास तुम्ही मला प्यायला सांगितला तो आता तुम्हालाही प्यावा लागेल. विक्रमने होकारार्थी मान हलवली. त्याच्या चेहऱ्यावरही आता हलकेसे हसू होते. गंगा तिथून जाऊ लागली तेव्हा विक्रमने लगेच तिला थांबवत म्हणाला, आधी तर तू माझे ऐकले नाहीस, आता इतक्या सहजासहजी का ऐकत आहेस? गंगेने वळून त्याच्याकडे पाहिले आणि म्हणाली, कारण आता तुम्ही हुकूम दिला आहे राजे, आणि तुमचा हुकूम मानणे माझं कर्तव्य आहे, ज्यापासून मी कधीच मागे हटणार नाही. असे बोलून ती लगेच तिथून निघून गेली आणि विक्रम तिच्या बोलण्याचा विचार करत राहिला. त्याच्या चेहऱ्यावर एक हलकेसे हसू होते. दुसरीकडे रणजित राजे राजांनी वर्षाजीकडे पाहत होते. ते आश्चर्याने म्हणाले, तू असे कसे करू शकतेस वर्षा? तुला माहीत आहे ती छोटीशी मुलगी तुझा हार चोरू शकत नाही. तिला या सगळ्या गोष्टींशी काय देणे घेणे? वर्षाजी रागाने म्हणाल्या, तुम्हाला ते दिसतंय जे मी केलं, तो का नाही दिसत जे विक्रमने केलं? आज त्याने सगळ्यांसमोर आमची थट्टा केली आहे. आमच्यासमोर जीभ चालवली आहे. सांगा काय इज्जत राहिली आमची सगळ्यांसमोर? रणजित राजे लगेच म्हणाले, तू विक्रमच्या बोलण्याला मनावर घेत आहेस. तू जाणतेस तो कसा आहे? तो नेहमी सत्याची साथ देतो आणि गंगा खरं बोलत आहे. तिने तुझा हार चोरला नाही म्हणून तू तिला शिक्षा देऊ शकत नाहीस. चांगले होईल की तू तुझे डोळे उघड आणि बघ की तुझा हार गायब झाला आहे तर तो कोणी चोरला आहे. आणि तसंही मला नाही वाटत एका हारासाठी तुला एवढी परेशान होण्याची गरज आहे. आम्ही तुझ्यासाठी असे अनेक हार बनवून देऊ शकतो.
असे बोलून ते तिथून निघून गेले आणि वर्षाजी रागाने ज्यांच्याकडे पाहू लागल्या. आता तिच्या मनात गंगासाठी द्वेष आणखीनच वाढला होता आणि जसा जसा हा द्वेष वाढत होता तसा तसा वेळही निघून जात होता. साधारण 6 वर्षानंतर गंगा महालाबाहेर होती आणि तिने आपला लेहंगा आपल्या हातामध्ये उचललेला होता. ती जोराने पळत होती. पळत पळत ती महालाच्या बाहेर पोहोचली आणि धप्पा टाकत खोल श्वास घेऊ लागली. तिच्या समोरच महालाचा मोठा दरवाजा होता, जो अगदी तसाच होता जसा आजपासून 6 वर्षापूर्वी होता. महालाच्या आतल्या बऱ्याच गोष्टी बदललेल्या होत्या, पण तो दरवाजा अजूनही अगदी पूर्वीसारखाच होता. जेव्हा शिवानी, नवीन दासी, गंगेकडे पाहत म्हणाली, आरामात श्वास घे, काय झाले? एवढी का पळत आहेस? गंगेने आपला लेहंगा परत उचलला आणि आपली वेळ नाही माझ्याकडे शिवानी, मला लवकरच राजासाहेबांकडे जायचे आहे, नाहीतर ते माझा जीव घेतील. असं बोलून ती लगेच महालाच्या आत आली आणि समोरच असलेल्या पायऱ्या चढत वरच्या बाजूला धावली, जिथे खूप मोठा कॉरिडॉर बनलेला होता, ज्याचा एक भाग वरच्या बाजूला उघडला होता आणि दुसरा भाग छताने बंद होता. समोरच एक झोपाळा लावलेला होता, ज्यावर विक्रम बसलेला होता. तो आता साधारण 16-17 वर्षाचा झाला होता. त्याला पाहताच गंगेचा श्वास थांबला, कारण विक्रम तिच्याकडे रागाने पाहत होता. त्याच्या हातात एक जड काठी होती. गंगा लगेच त्याच्या समोर येऊन उभी राहिली आणि म्हणाली, माफ करा ना राजे, फक्त आजची ही चूक विसरून जा. पुन्हा कधीच कोणती चूक करणार नाही. विक्रमची नजर आता तिच्यावर आणखीनच तीव्र झाली होती. तो गंगेकडे पाहत होता, जी केवळ 12 वर्षाची होती आणि तिचे शरीरही अगदी 12 वर्षाच्या मुलीसारखे होते. पण बालपणाचे उंबरठा ओलांडून तारुण्याच्या दारावर पाऊल ठेवणारे तिचे शरीर आता बदलू लागले होते. भाग तिसरा लवकरच येत आहे. थरार, भावना आणि जबरदस्त ट्विस्ट तुमच्यासाठी. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करून तुमचं प्रेम दाखवा.